नमस्कार, आजच्या राजकीय विशेष चर्चासत्रामध्ये आपलं स्वागत आहे आणि माझ्यासोबत अ, jayeshghodvinde आहेत. आणि अ, नुकताच आता भिवंडी ग्रामीणचं जे राजकीय वातावरण आहे ते पूर्ण तापलेलं आहे. अ, महायुतीने आपला उमेदवार जाहीर करून जवळजवळ पंधरा ते वीस दिवस होऊन गेलेले आहेत, परंतु अजून महाविकास आघाडीचा उमेदवार अजून जाहीर होत नाही. यामध्ये अ, तीन उमेदवार अजून अ, प्रकर्षाने ते तीन उमेदवार पुढे आहेत जे उमेदवारीसाठी अ, मागणी करतायत. त्यामध्ये दयानंद चोरघे, अ, सुरेश म्हात्रे म्हणजे balymama म्हात्रे आणि अ, nileshsambare हे सुद्धा उमेदवारीसाठी प्रयत्न करतायत. तर यामध्ये नक्की कोणाला उमेदवारी मिळेल? अ, जयेश, तुला असं का वाटतं?
नक्कीच भिवंडी लोकसभेसाठी वीस तारखेला निवडणूक आहे, या ठिकाणी मतदान आहे. कारण या, या निवडणुकीच्या रणांगणात एका बाजूचा उमेदवार ठरलेला आहे, परंतु अजून दुसऱ्या बाजूचा जे उमेदवार आहेत म्हणजे महायुतीचा उमेदवार जे विद्यमान खासदार आहेत कपिल पाटील यांची उमेदवारी निश्चित झाली आहे. परंतु जे दुसऱ्या बाजू विरोधी उमेदवार आहेत म्हणजे महाविकास आघाडीकडून अद्यापपर्यंत कुठल्याही उमेदवाराची घोषणा सुरू झाले झालेली नाही आहे. त्यामुळे गेल्या काही दिवसापूर्वीच कपिल पाटील यांची उमेदवारी जाहीर झाली, परंतु महाविकास आघाडी मार्फत आतापर्यंत का उमेदवारी जाहीर होत नाही आणि याची चर्चा सध्या भिवंडी लोकसभेमध्ये सुरू आहे आणि गावागावात गल्ली गल्लीमध्ये याची चर्चा सुरू आहे की विद्यमान खासदार कपिल पाटील यांना टक्कर देण्यासाठी कोण उमेदवार आहे आणि त्यांच्या पुढे सक्षम पर्याय निर्माण होणार का, यासारख्या अनेक चर्चा या भिवंडी लोकसभा सुरू आहे. तर नक्की तू सांगितलं की तीन नावांची चर्चा पुढे येत आहे. एक नाव आहे ते काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष दयानंद चोरघे, दुसरे नाव आहे ते balymama आणि तिसरे नाव आहे ते nileshsambare. नक्कीच, कारण यावर या तीनच नावांची चर्चा भिवंडी लोकसभेत आहे आणि balymama आणि दयानंद चोरघे मध्यंतरीच भिवंडी च्या लोकसभेची जी पारंपरिक आमची सीट आहे, म्हणजे काँग्रेसने आता दावा केला आहे की त्यांच्या पदाधिकाऱ्यांची त्यांनी काही दिवसापूर्वीच मिटिंग घेतली होती की bhiwandiloksabha ही आमची पारंपरिक सीट आहे आणि पारंपरिक आमचा जो मतदार आहे या ठिकाणी तो हाताच्या पंजावर निवडणूक मतदान करणार आहे. त्यामुळे ही काहीही झालं तरी ही आम्ही उमेदवार ज्या या ठिकाणची सीट आहे भिवंडी लोकसभेची ती आम्ही सोडणार नाही. कारण मध्यंतरीच याच भिवंडी लोकसभा क्षेत्रामधून राहुल गांधी यांची मोखाड्यातून सुरू झालेली जी भारत जोडो न्याय यात्रा होती ती भिवंडी लोकसभामधून गेली. भिवंडी या ठिकाणी त्यांची छोटेखानी सभा सुद्धा पार पाडली आणि या सभेच्या माध्यमातून भिवंडी लोकसभेत पुन्हा एकदा काँग्रेसमय वातावरण निर्माण होते का अशी परिस्थिती सुद्धा निर्माण झाली आहे. त्यामुळे भिवंडी लोकसभेतील क्षेत्रातील जे काँग्रेसचे पदाधिकारी आहेत त्यांचा असा दावा आहे की नक्कीच आम्ही यावेळी जे दहा दोन टर्म जे खासदार आहेत कपिल पाटील यांना टक्कर देऊन पुन्हा एकदा काँग्रेसकडून, या अगोदर दहा वर्षाआधी या ठिकाणी काँग्रेसचे सुरेश टावरे हे खासदार होते, आम्ही दहा वर्षानंतर पुन्हा एकदा ही काँग्रेसने गेलेली सीट ही पुन्हा एकदा खेचून आणून आम्ही कपिल पाटील यांचा पराभव करू शकतो आणि त्यासाठी आम्हाला काँग्रेसकडून काँग्रेसला उमेदवारी द्या असा दावा केला जातो. त्यानंतर दुसरं नाव समोर येत आहे ते राष्ट्रवादीकडून महाविकास आघाडी माध्यमातूनच सुरेश balymama म्हात्रे त्यांनी राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाकडून उमेदवारी दावा केलाय की मला या महाविकास आघाडी उमेदवारी द्या. कारण त्यांच्या त्यामागील कारण सुद्धा असे आहेत की मागील दोन टर्म पासून सुरेश balymama म्हात्रे यांनी या भिवंडी लोकसभेच्या जे विद्यमान खासदार आहेत कपिल पाटील यांना टक्कर देण्यासाठी दोन वेळा आपले या ठिकाणी नशीब आजमावले आहेत, परंतु त्यांना आतापर्यंत अपयश आले आहे. आणि त्यांनी दावा सुद्धा केला आहे की नक्कीच मी कपिल मला पक्षाकडून उमेदवारी मिळाली, कारण या अगोदर त्यांनी अपक्ष उमेदवारी लढवली आहे, पक्षाकडून मला उमेदवारी मिळाली, नक्कीच कपिल पाटील यांचा जे अपयश आहे, कपिल पाटील यांनी जे जे कामं केलेले नाहीत हे जनतेपर्यंत पोहोचून त्यांनी कसा या मतदारसंघामध्ये विकास केलेला नाही, कशी त्यांच्या अपयशाची कारणं आहेत ही नक्कीच लोकांपर्यंत पोहोचून कपिल पाटील यांना सक्षम पर्याय देण्यासाठी माझा चेहरा पुढे यावा आणि मला उमेदवारी द्यावी. नक्कीच कपिल पाटील यांना धूर चा धूळ चारेन मी. आणि त्यांनी तसा आक्रमक प्रचार सुद्धा आपल्या मतदारसंघात केला आहे की कपिल पाटील यांनी आपल्या दहा वर्षामध्ये कशी कोणती विकास कामे केलेली नाहीत, जनतेचे प्रश्न आक्रमकपणे लोकसभेमध्ये कसे मांडलेले आहेत, अशा अनेक मुद्द्यांना त्यांनी हात घातला आणि एक मतदारसंघामध्ये सुद्धा त्यांनी चित्र निर्माण केलं आहे की कपिल पाटील यांना टक्कर देण्यासाठी बाणेदार नेतृत्व आणि बाणेदार कणखरवाणीचा जो उमेदवार असेल तो balymama असेल, अशी सुद्धा चर्चा आता bhiwandiloksabha क्षेत्रामध्ये होऊ लागले आहे. आणि तिसरा उमेदवार आहे तो nileshsambare. नक्कीच nileshsambare यांची लोकसभा bhiwandiloksabha क्षेत्रामध्ये मोठं नाव आहे, कारण भिवंडी लोकसभामध्ये nileshsambare यांनी जिजाऊ संघटनेच्या माध्यमातून जे विद्यमान खासदार आहेत त्यांना गेल्या पाच वर्षामध्ये पलो की सलो करून ठेवले आहे. त्यांच्या अनेक कारनामे त्यांना त्यांनी या भिवंडी मतदारसंघामध्ये कसा विकास केलेला नाही यासाठी त्यांनी सोशल मीडियावर एक प्रकारे त्यांच्या विरोधात मोहीमच उघडली आहे. आणि मध्यंतरीच या मोहिमेच्या माध्यमातून त्यांनी अनेक वेळा आपण अनेक पक्षांना आवाहन सुद्धा केले होते की मला या भिवंडी लोकसभेचे उमेदवार जाहीर करा, नक्कीच मी या भिवंडी लोकसभेमध्ये मी आतापर्यंत म्हणजे त्यांनी आतापर्यंत जे सामाजिक जे जिजाऊ संघटना आहे त्याच्या माध्यमातून गाव खेड्यापर्यंत शहरापर्यंत जिजाऊ शैक्षणिक सामाजिक संस्था या माध्यमातून शैक्षणिक असेल, आरोग्य असेल, अशा अनेक क्षेत्रामध्ये त्यांनी लोकांपर्यंत पोहोचून सामाजिक कार्यातून आपली वेगळी ओळख निर्माण केली आहे आणि भिवंडी लोकसभेमध्ये मध्ये एक आपल्या चेहऱ्याचा ठसा उमटवायचा काम केला आहे. आणि मला उमेदवारी दिली तर नक्कीच मी लोकसभेमध्ये या मतदारसंघातील अनेक विकास कामे करू शकतो आणि मला तुम्ही उमेदवारी द्या असं त्यांनी आवाहन केलं होतं. परंतु त्यांनी भाजपकडे सुद्धा उमेदवारी मागितली होती, परंतु भाजपने विद्यमान खासदार कपिल पाटील यांना पुन्हा संधी देऊन तिसऱ्यांदा संधी देऊन त्यांची उमेदवारी कायम ठेवली आहे. आणि त्यांना त्याबरोबर तिसरा पर्याय आता आहे त्यांच्याकडे आता दोन पर्याय आहेत, एक तर अपक्ष लढवायची उमेदवारी किंवा तिसरा पर्याय, दुसरा पर्याय आहे की महाविकास आघाडीचा अजून पर्याय त्यांच्याकडे बाकी आहे.
मग कोणताही पक्ष, मी इथे थांबतो थोडं जयेश, कोणताही पक्ष आपल्या जेव्हा आपल्यामध्ये प्रवेश, एखादा उमेदवार आपल्यामध्ये प्रवेश करेल त्यानंतर त्याला उमेदवारी देण्यासाठी प्रयत्न करतो, पण निलेश सांबरे यांनी अजून कोणत्याही पक्षामध्ये प्रवेश केलेला नाही, तर त्यांना उमेदवारी पक्ष कोणताही का देईल?
हा, नक्की नक्की ही सुद्धा चर्चा आहे की निलेश सांबरे अजून महाविकास आघाडीतर्फे पर्याय शिल्लक आहे ती congress राष्ट्रवादी. त्याच्यामध्ये एक हे असेल की नक्की उमेदवारी कोणाला मिळेल ही सुद्धा निलेश सांबरे निलेश सांबरे यांनी आतापर्यंत जो राजकारण या मतदारसंघात सुरू केलं आहे की नक्की उमेदवारी कोणाला मिळेल हा सुद्धा त्याच्या मनात साशंकता असेल. राष्ट्रवादी सुद्धा या ठिकाणी दावेदारी करते, congress सुद्धा दावेदारी करते, त्यामुळे कोणाला उमेदवारी मिळेल आणि कुठल्या पक्षात प्रवेश करायचा याची सुद्धा चाचपणी त्यांची सुरू असेल. त्यामुळे त्यांनी आतापर्यंत कुठल्याही राजकीय पक्षात प्रवेश केलेला नाही. आणि दुसरी गोष्ट म्हणजे जिजाऊ संघटना, राजकीय पक्षामध्ये त्यांनी प्रवेश केला तर जिजाऊ संघटना त्यांची तशीच अबाधित राहील की त्यांना विलीन करायला लावतात, हा सुद्धा मोठा प्रश्न आहे. कारण एक तर मतदारसंघात चर्चा अशी सुरू आहे की जिजाऊ संघटनेच्या माध्यमातून निलेश सांबरे यांनी अनेक राजकीय पक्षांना आव्हान देण्याची सुरुवात केली आहे. त्यामुळे राजकीय पक्ष जिजाऊ संघटनेला त्यांना तशीच उमेदवार होऊन जिजाऊ संघटना तशीच ठेवून त्यांचं राजकीय वर्ष राजकीय जी महत्वाकांक्षा आहे तिला पाठबळ देईल का हा सुद्धा प्रश्न आहे. कारण अनेक आपण बघतोय की अनेक आता राजकीय पक्ष आहेत, ते अनेक संघटना असतील किंवा जे छोटे छोटे पक्ष असतील यांना संपवण्याचं काम सुरू आहे. कारण निलेश सांबरे यांना उमेदवारी दिली तर निलेश सांबरे यांच्याकडून जे जिजाऊ संघटनेमधून जे हातपाय पसरून संपूर्ण कोकणामध्ये हातपाय पसरवण्याचे काम सुरू आहे, त्यामुळे कुठेतरी या राजकीय पक्षांना सुरुंग लावला जाणार नाही का अशी सुद्धा भीती असेल, म्हणून निलेश सांबरे यांना उमेदवारी दिली जात नाही का या चर्चेला सुद्धा मतदारसंघामध्ये उधाण आहे.
निलेश सांबरे हे पक्ष प्रवेश आतापर्यंत त्यांनी केलेला नाही, तर ते अशी कोणती कारणं असू शकतात की ते डायरेक्ट पक्ष प्रवेश करत नाहीत?
नक्कीच, कारण निलेश सांबरे यांना आतापर्यंत कुठल्या पक्षाकडून उमेदवारी नक्की निश्चित मिळेल, कारण शेवटच्या क्षणापर्यंत आपण सांगू शकत नाही की त्यांना कुठल्या पक्षाकडून उमेदवारी मिळेल याची साशंकता आपण देऊ शकत नाही आणि ती साशंकता निलेश सांबरे यांना भेटली नसेल त्यामुळे निलेश सांबरे सारखे व्यक्ती उमेदवार या ठिकाणी पक्षा पक्ष प्रवेश करत नाही. कारण निलेश सांबरे यांच्यामध्ये राजकीय परिपक्वता आहेत म्हणून आतापर्यंत त्यांनी या मतदारसंघामध्ये आपल्या नावाची उमेदवारीचा त्यांनी या ठिकाणी संपूर्ण प्रचार केलेला आहे. त्या त्याचं आणखी दुसरं कारण असं एक मतदारसंघामध्ये चर्चा आहे की निलेश सांबरे यांना जर आता जे विरोधी एक एका बाजूला तर महाविकास महायुतीतर्फे भाजपकडून उमेदवारी मिळाली आहे मिळाली आहे, परंतु निलेश सांबरे हे कपिल पाटील यांना शह देऊ शकतात अशी मोठी चर्चा गलीबोलात संपूर्ण मतदारसंघामध्ये आहेच आणि निलेश सांबरे यांना उमेदवारी मिळाली तर ते नक्कीच कपिल पाटील यांना शह देतील. संपूर्ण मतदारसंघात अशी चर्चा सुरू आहे की निलेश सांबरे यांच्यावर अनेक ज्या शासकीय यंत्रणा आहे यांची चौकशी सुरू आहे आणि या चौकशीला घाबरून सुद्धा निलेश सांबरे कुठल्याही राजकीय पक्षात प्रवेश करत नाही.
आणि या भीतीपोटीच त्यांनी कुठल्याही राजकीय पक्षात प्रवेश केला नाही आणि त्यांच्या उमेदवारी कुठेतरी या ठिकाणी थांबली आहे. आणि त्यांना भविष्यात उमेदवारी दिली तर कुठल्याही राजकीय कुठल्याही शासकीय यंत्रणेला दबावाला बली पडू नये म्हणून सुद्धा त्यांना आतापर्यंत उमेदवारी मिळाली नाही अशी सुद्धा चर्चा आहे. त्यामुळे अनेक कारणे या भिवंडी लोकसभामध्ये महाविकास आघाडीकडून उमेदवार जाहीर न होण्यामागे आहेत. कारण या तीन पक्षांमध्ये पण रस्सीखेच सुरू आहे. आतापर्यंत संपूर्ण महाराष्ट्रात तुम्ही चित्र बघितलं की भिवंडी असेल, सांगली असेल आणि मुंबईमध्ये दक्षिण मुंबई असेल, या ठिकाणी महाविकास आघाडीची तीन जागांवर चर्चा खुंटलेली आहे. त्याच्यावर त्यांची चर्चा चालू आहे की नक्की या जागा कोणत्या पक्षाला सोडावी. त्याच्या त्यातली जी bhiwandiloksabha आहे त्यामुळे या चर्चेमध्ये ही bhiwandiloksabha अडकल्यामुळे आतापर्यंत या ठिकाणी उमेदवारी ठरलेली नाही. परंतु राजकीय उत्सुकता या भिवंडी लोकसभामध्ये शिगेला पोहोचली आहे की नक्की कोणाला उमेदवारी मिळणार, कोण bhiwandiloksabha जिंकणार याकडे मतदारांचं लक्ष आहे. कारण ऑपोजिट समोरचा उमेदवार तयार झालेला नाही, समोरचे उमेदवारी डिक्लेअर झाले असल्यामुळे अनेक राजकीय चर्चा उधाण आले आहे. तुर्तास आम्ही या चर्चासत्रामध्ये इथंच थांबतो. धन्यवाद.
नमस्कार.